आपण 2 मिनिटात, कारण महिला 9:30 वाजले, आपल्याला वेळ कमी आहे. 2-2 मिनिटात आपण आपलं मार्गदर्शन आटपायचंय.
सन्माननीय व्यासपीठ,
सर्व माता भगिनींना विनंती आहे, एक 10 मिनिटात आपण सभा संपवू. आपल्या देशाचे संरक्षण राज्यमंत्री आणि आपले नेते डॉक्टर सुभाषजी भामरे साहेब आले, ते आपल्याला 5 मिनिटं मार्गदर्शन करणार आहे. बसून घ्या माता, बसून घ्या भगिनी.
सन्माननीय व्यासपीठ, आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुका प्रसंगी व्यासपीठावर आपले माजी मंत्री, माजी खासदार डॉक्टर सुभाषजी भामरे व सर्व मान्यवर, माता भगिनींनो, मी सुद्धा याच प्रभागात उमेदवारी मागितली होती तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, परंतु पक्षाचे ज्येष्ठ आणि आमदार साहेब यांनी सांगितलं की बुवा, तुम्ही थांबा आणि तुमचा पुढं विचार होईल, त्यामुळे तुम्ही या जे उमेदवार दिले त्या उमेदवारांसोबत राहून काम करा. म्हणून त्यांच्या आदेशाप्रमाणे मी सर्व चारही उमेदवारांना निवडून देण्यासाठी कामाला लागलो आणि शेवटपर्यंत तुम्ही सर्वांनी, माझी नम्र विनंती राहील, चारही आपले जे उमेदवार आहेत, जयश्रीताई अहिरराव, प्रतीकदादा करपे, छोटू भाऊ थोरात आणि शीतलताई, या चारही उमेदवारांना आपण निवडून द्याल. आणि जयश्रीताई, एक सांगायचं खरंच आहे, आत्ताच 3 आठवड्यापूर्वी म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी माझ्या भगिनींना मीच घेऊन गेलो होतो. पाण्याची समस्या, 10 दिवसांनी पाणी येतं, तर आपण चारही उमेदवारांना माझी विनंती राहील की या पाण्याची समस्या आणि इतर समस्या आम्ही जे बी आमच्या समोरपर्यंत येईल ते आम्ही तुमच्या समस्या सोडवल्याशिवाय राहणार नाही. असं बी तुमच्या आशीर्वादाने आम्ही सर्व तुमच्या समस्या सोडवूनच देतो. म्हणून तुम्ही कुठलाही